राज्यामध्ये नव्वद लाख हेक्टर जमीन ही बाधित झालेली आहे आणि यासाठी साधारण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज या निमित्तानं शासनाने दिले आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त फायदा मराठवाड्याला होणार आहे. आणि बघितलं तुम्ही, एकतीस ऑगस्टपर्यंत जे सर्वे झाले होते त्याचे पैसे पण पडायला चालू झाले, तर हे पण पैसे पडायला चालू होतील. एन डी आर एफच्या माध्यमातून मिळणारे आठ हजार पाचशे आणि बाकी आमचे दहा हजार रुपये हे टप्प्याटप्प्यानं मिळायला चालू होतील. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला या निमित्तानं चालू होतील. साधारण कोरडवाहू जिरायत शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे, आठ हजार पाचशे एन डी आर एफचे आणि राज्य शासनाचे दहा हजार रुपये असे आपण देतोय. हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये आपण देतोय. बागायतदार शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये आपण देणार आहोत. ती जी क्षेत्र मर्यादा होती दोन हेक्टरची, दोन हेक्टरच्या पुढे राज्य शासन बेर करणार आहे, म्हणून तीन हेक्टरपर्यंत आपण केलेलं आहे. आणि इथं कुठेही काही गैरसमज झालेले आहेत, अल्पभूधारक आणि बहुभूधारक हा कुठेही भेदभाव ठेवला नाही. इनफॅक्ट पूर्वी जनावरांना भरपाई देत असताना आपण तीन जनावरांपर्यंत द्यायचो शासन, पण आता जितकी गेली असेल तितकी, आता काय काय शेतकऱ्याचे दहा दहा जनावरं गेलेले आहेत, तर तीनची कॅप काढलेली आहे आणि जितकी जनावरांची लॉस झालेला आहे त्या सगळ्यांना आपण शासन या निमित्तानं पैसे देणार आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस, पूर्वी सदतीस पाचशे द्यायचो आपण, आणखी ते दहा हजार वाढलेत, सत्तेचाळीस हजार रुपये आपण आता द्यायला चालू केलेलं आहे. आणि त्यात नरेगाचे पैसे साडेतीन जवळपास तीन लाख रुपये ऍड होणार आहेत. साडेतीन लाख रुपये जवळपास शेतकऱ्यांना या निमित्तानं.